अवकाळी तडाख्यामुळे थांबलेल्या रब्बीच्या पेरण्यांची गती वाढली असून दुष्काळामुळे बाधित झालेल्या जरंडी मंडळातील शेतकऱ्यांनी पुन्हा डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पेरणीचा वेग घेतला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये रब्बीच्या पेरण्यासाठी शेतकऱ्यांनी मका आणि गहू पिकांना पसंती दिली आहे. त्यामुळे रब्बीच्या दुसऱ्या टप्प्यातील पेरणीसाठी मका आणि गहू पिकांचा पेरा वाढलाय.
जरंडी मंडळातील 17 गावात दिवाळीच्या नंतर काही प्रमाणात रब्बीच्या पेरण्या झाल्या होत्या. पहिल्या टप्प्यात झालेल्या रब्बीच्या पेरण्यांमध्ये 1729 हेक्टरवर ज्वारी, गहू, मका, हरभरा, भुईमुग आणि करडई या पिकांची पेरणी करण्यात आली होती. परंतु नोव्हेंबरच्या अखेरीस सलग 5 दिवस अवकाळीच्या संकटाने तडाखा दिल्यामुळे या रब्बीच्या कोवळ्या पिकांचे वाढीच्या अवस्थेत नुकसान झाले होते. आधीच दुष्काळाच्या झळा आणि त्यात अवकाळीच्या कळा यामुळे सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी रब्बीच्या पेरण्यांना ब्रेक दिला होता. परंतु डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात वातावरणात बदल होऊन थंडीत वाढ झाल्याने पुन्हा डिसेंबरमध्ये रब्बीच्या दुसऱ्या टप्प्यातील पेरण्या सुरू झाल्या आहेत. जरंडी परिसरात डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात अचानक थंडीत वाढ झाल्याने गहू पिकांच्या पेरण्या वाढल्या आहेत. रब्बीच्या पिकांची पीक विमा भरण्याची मुदत शुक्रवारी संपत असल्यामुळे त्यातच रब्बीच्या नजरअंदाज आणेवारीची मुदत 21 डिसेंबर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची गुंतागुंत आता वाढणार आहे. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.